नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दुधी भोपळ्याची भाजी किंवा दुधी भोपळ्याचा कोणताही पदार्थ मुलं जर खात नसतील तर या पद्धतीने गरमागरम मस्त खमंग दुधीचं थालीपीठ नक्की बनवून पहा. पद्धत अतिशय सोपी आहे, महत्त्वाचं म्हणजे कमी वेळेमध्ये बनवून तयार होईल आणि चवीला अतिशय स्वादिष्ट बनेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सुरुवातीला एक मसाला बनवून घेऊयात. पॅनमध्ये 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. अगदी थोडा वेळ हे परतून घ्यायचे. हा मसाला थोडा वेळ परतून घेतल्यामुळे थालीपीठाला मस्त खमंगपणा येतो. तर हे पहा, फक्त 1 मिनिटभर हे परतून घेतलेलं आहे. गरम असतानाच खलबत्त्यामध्ये काढून घेतलं. यामध्येच 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, हे सगळं एकत्रच आपल्याला मोठं मोठंच ठेचून घ्यायचं आहे. हवं तर मिक्सरला फक्त 1 ते 2 वेळा फिरवून घेऊ शकता. असंच हा सगळा मसाला मोठा मोठाच वाटून घ्यायचा. पाणी घालून याची पेस्ट नाही बनवायची. आता एका भांड्यामध्ये 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. मेजरिंग कपचा जो 1 कप असतो ना त्याने हे मोजून घेतलेलं आहे. त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं. 1/3 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पाव कप तांदळाचं पीठ घेऊ शकता. पाव कप बेसन घेतलेलं आहे. ही सगळी पीठं आपल्या घरी नेहमीच असतात. थालीपीठ आहे म्हटल्यानंतर ज्वारीचं पीठ यामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ घातलेलं आहे. वाटून घेतलेला सगळा मसाला काढून घेतला. 1 वाटी गव्हाचं पीठसुद्धा यामध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे बाइंडिंग खूप छान येईल. त्यामुळे थालीपीठ थापून घेताना किंवा तव्यावरती टाकताना तुटणार नाही. आता थालीपीठ आहे म्हटल्यानंतर यामध्ये भरपूर बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर हवीच. त्यासाठी 1 वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा आणि 1 वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. मीडियम आकाराचा दुधी भोपळा स्वच्छ धुवून त्याची साल पील करून बारीक किसून घेतलेला आहे. दुधी किसून घेतल्यामुळे त्याला पाणी सुटतं. या पाण्यासहितच हे पिठामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आता पाणी न वापरता दुधीला जे पाणी सुटलेलं असतं ना त्यामध्येच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, थालीपीठाचं पीठ आपल्याला जास्त सैलसर ठेवायचं नाही, घट्टसरच ठेवायचं आहे. तर हे पहा, इतकं हे घट्टसर ठेवलेलं आहे म्हणजे शेवटचं थालीपीठ थापेपर्यंत सुद्धा हे पातळ होणार नाही. त्यामुळे थालीपीठ थापायला सुद्धा खूप सोपं जातं. ज्या कापडावर आपण थापून घेणार आहे त्याला सुद्धा चिकटत नाही आणि थालीपीठाला आकार सुद्धा चांगला येतो. त्यामुळे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, थालीपीठाचं पीठ आपल्याला घट्टसरच ठेवायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, थालीपीठाचं पीठ मळल्यानंतर लगेचच थालीपीठ बनवायला घ्यायचे. भिजत ठेवायचे नाही, नाहीतर लगेच ते सैलसर व्हायला सुरुवात होते. या पद्धतीने पोळपाटावरती एक कापड घ्यायचं, यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं किंवा ओलंच करून घ्यायचं. चपातीसाठी जितका कणकेचा गोळा घेतो किंवा त्यापेक्षा थोडासा जास्त घ्यायचा. हलक्या हाताने मध्यभागापासून हे थापायला सुरुवात करायचं, म्हणजे थालीपीठ आपोआपच पसरायला सुरुवात होते. मध्ये मध्ये याच्या कडा एकसारख्या करत राहायचं. आता कापडसुद्धा जास्त ओलसर नसावं, जास्त त्यामध्ये पाणी नसावं. आता हे पुरी एवढं थापून झालेलं आहे. यावरती पुन्हा थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर घेतली. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला कांदा कोथिंबीर यावरती जास्त आवडत असेल तरच वापरू शकता. कांदा थोडासा जास्त वापरल्यामुळे थालीपीठ मस्त खुसखुशीत व्हायला मदत होते, मऊ पडत नाहीत. गरमागरम हे थालीपीठ चवीला सुद्धा खूप छान लागतात.
फुलक्या एवढं हे थालीपीठ थापून झाल्यानंतर या पद्धतीने 4 ते 5 होल करून घ्यायचे. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, थोडंसं तेल टाकून घेतलं. पद्धतीने हे कापड असंच उचलून तव्यावरती ठेवायचं, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि अगदी हळूवारपणे हे कापड काढून घ्यायचं. हे जे बनवलेले होल आहेत ना त्यामध्ये चमचाभर तेल सोडून घ्यायचं. तेल सोडून घेतल्यामुळे थालीपीठसुद्धा सगळ्या बाजूनी एकसारखं खरपूस भाजलं जातं. रंगसुद्धा मस्त येतो, आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जातं आणि थालीपीठ खुसखुशीत बनतं. झाकण ठेवून एक बाजू चांगली भाजून घ्यायची. यामध्ये आपण भरपूर पीठ वापरलेले आहेत. झाकण ठेवून भाजून घेतल्यामुळे आतमध्ये वाफ तयार होईल आणि थालीपीठ आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जाईल आणि चवीला सुद्धा चांगलं लागेल. थालीपीठ पलटून घेतल्यानंतर पुन्हा एक एक चमचा तेल सोडायचं. लो टू मीडियम फ्लेमवरती दोन्ही बाजू चांगल्या भाजून घ्यायच्या, म्हणजे थालीपीठ कच्चं लागल्यासारखं वाटत नाही. तर हे पहा, दुधी भोपळ्याचं मस्त गरमागरम खमंग थालीपीठ बनवून तयार झालं. प्रत्येक वेळी हे थालीपीठ थापून घेताना एकतर हे कापड धुवून घ्यायचं किंवा ओलं करून घ्यायचं. पाणी यातलं सगळं पिळून घ्यायचं, त्यानंतरच पोळपाटावरती घ्यायचं. कापडावरती आलेल्या सगळ्या सुरकुत्या काढून घ्यायच्या आणि त्यानंतर थोडंसं यावरती पाणी घेऊन या पद्धतीने असा गोळा यावरती घ्यायचा. हलक्या हाताने थापून घ्यायचं, हवं तेवढं पातळ करून घ्यायचं. या पद्धतीने हे सगळे थालीपीठ मस्त खरपूस भाजून घ्यायचे. असं पीठ मळताना सुद्धा आपण जादाचं पाणी वापरलेलं नाही. भोपळ्याला जे पाणी सुटलेलं होतं त्यामध्येच हे आपण मळून घेतलं, त्यामुळे थालीपीठाला फ्लेवर सुद्धा मस्त येतो. महत्त्वाचं म्हणजे कळणारही नाही की यामध्ये आपण दुधी भोपळा वापरलेला आहे. चवीला अतिशय छान बनतात, अतिशय पौष्टिक आहेत. ज्यांना दुधी भोपळ्याचा कोणताही पदार्थ आवडत नसेल ते सुद्धा हे थालीपीठ खूप आवडीने खातील. पावसाळ्यातल्या या थंडगार वातावरणामध्ये गरमागरम आणि खमंग दुधी भोपळ्याचं हे थालीपीठ नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.